नमस्कार मंडळी, नमस्कार. vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. काश्मीरच्या पहलगाममध्ये नुकताच pak पुरस्कृत दहशतवादी भ्याड हल्ला झाला. हिंदूंना टिपून टिपून मारलं, पण नंतर भारतानं त्यांना घरात घुसून पूर्णपणानं उद्ध्वस्त केलं. पाकव्याप्त काश्मीर असो किंवा पाकिस्तानातले दहशतवाद्यांचे अड्डे जमीनदोस्त होत असताना साधारण दीडशे दहशतवाद्यांना थेट यमसदनाला पाठवलं. भारताची भूमिका पटवून देण्यासाठी सर्व पक्षांची प्रतिनिधी मंडळं जगभर जाऊन आली आणि त्यांनी पाकचा दहशतवादी बुरखा टराटरा फाडला. विशेषतः काँग्रेसचे शशी थरूर, एम I एमचे असदुद्दीन ओवैसी, शिवसेनेचे डॉक्टर श्रीकांत शिंदे, rashtrawadi काँग्रेसच्या सुप्रिया सुळे या खासदारांची कामगिरी अत्यंत उच्च दर्जाची आणि विशेष उल्लेखनीय झाली. भारतीय लष्कराची ताकद या निमित्तानं संपूर्ण जगाला दिसली आणि भारताचं तंत्रज्ञान, भारतात निर्मिती झालेली यंत्रसामग्री, शस्त्र यांची देखील जगाला ओळख पटली. मंडळी, सध्या युद्धविराम सुरू आहे, पण या पाकड्यांनी पुन्हा काही आगळीक केली तर कसलीही सूचना न देता पुन्हा एकदा घरात घुसून मारण्याचा नवा प्रयोग सुरू होऊ शकतो बरं का. या संपूर्ण कालावधीमध्ये संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, परराष्ट्रमंत्री एस जयशंकर, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल, तिन्ही दलांचे प्रमुख या सर्वांनी प्रचंड ऊर्जा आणि तडफेनं काम केलं बरं का. त्यांचे अचूक निर्णय, परिपक्व नियोजन, अफलातून दूरदृष्टी आणि मुख्य म्हणजे आपल्या सहकाऱ्यांवरचा विश्वास अतिशय महत्त्वाचा ठरला. अर्थात ऑपरेशन सिंदूरच्या यशस्वी कारवाईचं श्रेय शेवटी प्रमुखाला म्हणजे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जाणार हे नक्की. तर मंडळी, ही आजच्या माझ्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. वात्रटिकेचं शीर्षक आहे पाकचे कंबरडे मोडले मग हंबरडे फोडले. पाकचे कंबरडे मोडले मग हंबरडे फोडले. ऐका तर, भारतीय हवाई दलाचा झटका जरा जोर से, भारतीय हवाई दलाचा झटका जरा जोर से, पुन्हा नादी लागाल तर फटका देणार फिरसे. घुसून मारू असं सांगितलं होतं थोडं आठवा, घुसून मारू असं सांगितलं होतं थोडं आठवा, मोदींनी भरलेली तंबी थोडीशी मनात साठवा.
पहलगाममध्ये pak पुरस्कृत भ्याड हल्ला झाला. पहलगाममध्ये pak पुरस्कृत भ्याड हल्ला झाला. शेवटी आदेश मिळाला, हवाई दलानं कल्ला केला. अतिरेक्यांचे नऊ अड्डे बघता बघता उद्ध्वस्त केले. ऐका, अतिरेक्यांचे नऊ अड्डे बघता बघता उद्ध्वस्त केले. बंकरमध्ये दडलेले दीडशे अतिरेकी थेट नरकात गेले. शेवटी काय, पाकड्यांचा पार खुळखुळा, भारताचा नादच खुळा. पाकड्यांचा पार खुळखुळा, भारताचा नादच खुळा. ब्रह्मोस आलं वाटतं, उठा चला आधी पळा पळा. साऱ्या जगाच्या साक्षीने पाकड्यांचे कंबरडे मोडले. क्षेपणास्त्रे, ड्रोनचा कोळसा बघताना हंबरडे फोडले. तर मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, इतरांना शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया अशाच एखाद्या छानशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.